सभा निवडणुकीमध्ये खरंतर काँग्रेसबद्दल बावनकुळेंना प्रेम आलं आहे हे पुतना माशीचं प्रेम आहे खरं तर आता बावनकुळे आणि त्यांच्या पक्षाच्या पक्षाला माहिती कळून चुकलेलं आहे की उद्धवसाहेब आणि राजसाहेब एकत्र आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती बदललेली आहे आणि त्यामुळे ते वेगवेगळे आरोप करत आहेत आणि वेगवेगळ्या आरोपानंतर लोकांचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न या ते करत आहेत परंतु कालची विधानसभेची निवडणूक ही त्यांनी कशा पद्धतीने जिंकली आहे ही बावनकुळेंना माहिती आहे आणि त्यामुळे येणारी प्रत्येक निवडणूक ही आता महायुतीच्या विरोधात लोक मतदान करतील आणि हे मतपेटीवरून लोकांमध्ये दिसून आणि महानगर नगरपालिका जे निवडणूक आहेत ते चार पाच महिन्यावरती पुढे खरंतर बावन भरत शेटना माहिती असेल की ठाकरे बंधूमुळेच किंवा ठाकरे ब्रँडमुळेच ते पहिल्यांदा जिल्हा परिषद सरपंच आणि इथपर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्यामुळे ठाकरे ब्रँडची ताकद त्यांना माहिती आहे कालची विधानसभेची निवडणूक त्यांनी वेगळ्या पद्धतीने ही जिंकली आहे ही सुद्धा त्यांना माहिती आहे आणि त्यामुळे सगळ्यांचीच मनं विचलित झालेली आहेत आणि त्यामुळे ते वैफल्यग्रस्तांनी आरोप करत आहेत म्हणता की उद्धव ठाकरे तर सूर्याजी ठेसाळ्याची अवलाद आहे तर गोपीचंद पडळकरांना एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही आमच्या नेत्यांवर जे आरोप करताय तसेच तुमच्या नेत्यांवर सुद्धा आम्ही आरोप करू शकतोय गोपीचंद पडळकरांनी या याआधी लोकांबरोबर गद्दारी केलेली आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये धनगर आरक्षण मिळणार म्हणून तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवलात आणि तुम्हाला जेव्हा ही आमदारकी मिळाली त्यावेळी धनगर आरक्षणाचा मुद्दा किंवा धनगर आरक्षणाचा विषय आपण संपवला एस टी कर्मचाऱ्यांना तुम्ही वाऱ्यावर सोडलंय आणि त्यामुळे तुम्हाला जसे आरोप करता येतात पडळकर तसे आम्हाला सुद्धा आरोप करता येत आहेत पडळकर तुम्ही यात राखा की तुम्ही जर आमच्या नेत्यांना असा आरोप केला तर पडळकर तुमच्या नेत्यांना त्या पद्धतीने आरोप करू आशिष शहार असं म्हणतात की मनसेच्या मारहाणीचा पलगाम हल्ल्याची तुलना केली खरं तर आता आशिष शहरांना सुद्धा माहिती आहे की मराठी माणसांच्या नावावर तुम्ही इथपर्यंत आलात नगरसेवक आमदार हे शिवसेना असल्यामुळे तुम्ही मराठी माणूस म्हणून तुम्ही मुंबईत जगू शकला मुंबईत तुम्ही पद मिळू शकला आणि आता त्यांना पण माहिती आहे की लोडा आ, अनेक जे आमदार आहेत ते आता परप्रांतीय झाले आहेत आणि त्यामुळे मराठी माणसाला मुंबई भाजपमध्ये किंबत नाही ना हे त्याला पण माहिती आहे आणि त्यामुळे तुम्ही जरी काय केलं तर यावेळी मराठी माणसाची एकजुटी दिसू दे राज ठाकरे यांच्या आदेशाने म्हणजे संभ्रम एक बंधू युतीमध्ये होताना पाहायला पण तेही पदाधिकाऱ्यांनी संदर्भात बोलताना आधी मला विचारावे युती संदर्भात कोणीही बोलू नये असे आदेश राज ठाकरे यांनी पदाधिकारी खरं तर राजसाहेबांचं म्हणणं योग्य आहे ते एका पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्याच्या पक्षाच्या भूमिकेबद्दल तेच स्वतः बोलू शकतात आणि त्यामुळे मुंबईतील मराठी माणसांनी एकत्र अशी लोकांची इच्छा होती त्या दृष्टीने हिंदी सक्तीच्या विरोधात हे दोन्ही बंधू एकत्र आले लोकांना मराठी माणसांना त्याबद्दल सुद्धा कसा उत्स्फूत परिसर पक्षाची भूमिका आहे ती राजसाहेब ठरवतील आणि त्यांची भूमिका ही योग्य आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर महाविकास आघाडीचं काय काय वाटतं खरं तर शिवसेना हा पक्ष आपल्या वेगळ्या विचाराचा आहे भारतीय जनता पार्टीने आम्हाला ती भूमिका घ्यावी लागली आणि यावेळी पुढच्या भूमिकेत सुद्धा उद्धव ती भूमिका ठरवतील असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव चुट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम